आशिया खंडातील सर्वात मोठी व पंचतारांकित एम I D सीमध्ये फेज टू साठी रस्ता कार्यान्वित नसल्याने शेतकऱ्यांनी सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांना निदर्शनास आणून दिले. त्यासाठी राष्ट्रवादीचे माजी प्रदेश प्रवक्ते चंदन सोंडेकर यांच्या नेतृत्वाखाली या रस्त्यालगतच्या सुमारे अकरा गटातील शंभर शेतकऱ्यांना एकत्र करून या भागाच्या रस्त्याला चालना मिळाल्याचे कमल दत्तोबा नवले, अक्षय सोंडेकर, अनिल नवले, पुंडलिक फलके, रंगनाथ नवले, अरुण नवले, अमित फलके, अशोक फलके आदींनी हा पर्यायी रस्ता होण्याची मागणी केली आहे. हा रस्ता झाला तर एम I D सीला पूर्व बाजूचा शिरूरच्या बाजूने हायवेला मिळणारा दुसरा पर्याय तयार होईल. त्यामुळे वाहतूक कोंडीचा प्रश्न तर सुटेलच, परंतु त्याचबरोबर या भागातील शेतकरी, स्थानिक व व्यावसायिक विकासही होईल. हा रस्ता पी एम आर डी एच्या नकाशात अठरा मीटर रुंदीचा असल्याने शेतकरी तसेच एम I D सीमध्ये जाण्यासाठी नवा पर्यायी मार्ग मिळणार आहे. हा रस्ता कारेगाव शिरूर हायवेलगत इंडियन पेट्रोल पंपालगत असून सध्या तो कच्चा असून वहिवाटीत आहे. कारेगाव येथे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील हे एका कार्यक्रमासाठी आले असता या रस्त्यांसंदर्भात या रस्त्याला लागून असणाऱ्या शेतकऱ्यांनी हे निवेदन दिले. चंदन सोंडेकर यांच्या नेतृत्वाखाली दिलेल्या या निवेदनामुळे व त्यांनी सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांना या रस्त्याच्या आवश्यकतेबाबत माहिती दिल्याने शेतकऱ्यांनी सोंडेकर यांच्या भूमिकेचे स्वागत केले. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी.
आताच कारेगाव या ठिकाणी अ, सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील अ, हे कार्यक्रमाला आले होते. अ, एक एम I D सीचा प्रश्न आहे तुमच्या सगळ्या शेतकऱ्यांचा, अ, त्या ठिकाणी अ, सा- काही गट आहे, त्या गटामधून जो आता वहिवाटीचा रस्ता आहे आणि त्या संदर्भामध्ये तिथून मोठा रस्ता व्हावा, पी एम आर डीने तुमचं अठरा मीटरचं त्या ठिकाणी आरक्षण टाकलेलं आहे, तर तो रस्ता नेमका कुठं जातोय आणि अ, काय त्याचा फायदा काय होणार आहे?
हा रस्ता पुणे नगर हवेपासून अं, डंकन कंपनीकडे जातो महामार्ग, आणि या रस्त्याची अत्यंत गरज आहे आम्हाला. त्यासाठी आम्हाला चंदनजी सोंडेकर यांनी त्या रस्त्याचं महत्त्व जाणून दिलं, माहिती करून दिलं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्यांनी सांगितल्याच्या नंतर आम्ही आमची स्वतःची जागा रस्त्यासाठी द्यायला तयार आहे.
आता हा जो रस्ता जातोय हा रस्ता त्या ठिकाणी अ, काय भविष्यामध्ये काय त्याचा फायदा काय होणार आहे? म्हणजे अ, यांचं तुमच्या अर्जामध्ये लिहिलं की त्याला बायपास मिळणार आहे अ, आणि एक चांगली सोय होणार आहे कंपन्यांची पण आणि सगळ्या शेतकऱ्यांची. तुमचं काय म्हणणं आहे?
खरं तर बायपास जर झाला तर अनेक शेतकऱ्याचे ते प्लॉट आहेत, तर तिथे काही व्यावसायिक करता येईल आणि अनेक प्रकारचे वेगवेगळे काही अ, शेती उपयोगी काही अ, अ, शेती करता येईल, म्हणजे चांगल्या प्रकारे. परत अनेक श- समस्या म्हणजे अ, वाहतुकीची समस्या आहे सगळ्यात मोठी, ती दूर होईल.
अ, या ठिकाणी तुम्ही नयन फलके तिथं तो तुमचा अ, हा परिसर आहे, तर डेव्हलपमेंटच्या दृष्टीने हे रस्त्याचं काय महत्व असणार आहे? अ, किती गट आहेत त्या ठिकाणी, किती शेतकरी असतात?
या ठिकाणी एक आठ ते दहा गट आहे आणि याच्यात शंभर अ, शंभर एक शेतकरी असतील. आणि ह्या रोडचा अ, फायदा असा होईल आपल्याला, कारेगाव देशी चौक झालं, अ, राजमुद्रा चौक झालं, या ठिकाणी अ, ट्रॉफिकचं प्रमाण हे भरपूर वाढत चाललेलं आहे. हा जर बायपास हा रोड जर झाला तर अ, ट्रॉफिकचं प्रमाण पण कमी होईल आणि त्यानंतर अ, वाहतुकीस अ, चालना भेटेल.
अ, हा जो मुद्दा तुमच्या समोर मांडलाय, तुम्ही गृहमंत्र्यांकडे दिलाय, तुम्ही प्रदेशाचे अ, प्रवक्ते पण होतात राष्ट्रवादीचे, तर हा मुद्दा तुम्हाला कितपत योग्य वाटतोय की लोकांचा खरोखर फायदा होईल का? काय ते अ, भविष्यात काय तिथं फायदा होऊ शकतो?
एकोणीसशे पंच्याण्णवला दुष्काळी तालुक्यामध्ये ही रांजणगावची एम आय डी सी आली. आज ती नावारूपाला येऊन ह्या एम आय डी सीमध्ये जवळपास साडेचारशे कंपन्या कार्यरत आहेत. आमच्या शिरूर तालुक्यातील अनेकांना रोजगार दिलेली ही कंपनी आहे आणि ह्या कंपनीच्या अ, कंपन्यांमध्ये मोठ्या प्रमाणावरती नागरीकरण झालेल्या आजूबाजूच्या गावांमध्ये मोठ्या प्रमाणावर कंपनीमध्ये कामगार वर्ग येतो. इथे स्थानिक शेतकरीसुद्धा आहेत आणि रांजणगावची पंच्याहत्तर पंचतारांकित रांजणगावची एम आय डी सी आहे आणि फेज टूला आता रस्ता नाही आहे. एवढी मोठी पंचतारांकित एम आय डी सी असताना त्या ठिकाणी रस्ता नसणे ही एक वाहतुकीची पायाभूत सुविधा. आपण बघितलं असेल, हिंजवडी I T पार्कमधल्या अनेक कंपन्या परदेशात जायला लागलेल्या आहेत, परराज्यात जायला लागल्या का तर वाहतुकीची समस्या आहे. तर आपल्याला या ठिकाणी भविष्यामध्ये श- पुणे अहिल्यानगर हायवेवरती डंकन कंपनी पासून जर एक्सेस दिला तर रांजणगाव एम आय डी सीला फेज टूला रस्ता जो नाहीये तो उपलब्ध होणार आहे. शिरूरच्या घोडनदीच्या विकासाला सहकार्य मिळणार आहे आणि या ठिकाणच्या परिसरातल्या शेतकऱ्यांना आज मी त्याचं विकासाचं महत्त्व पटवून दिल्याच्या नंतर विकासाला सगळीकडे विरोध होत असतो जमिनी घ्यायला द्यायला, परंतु हे शेतकरी जवळपास आठ दहा गटातले शंभर एक शेतकरी या कारेगाव पंचक्रोशीतले त्यांनी स्वतःची जमीन याच्यासाठी द्यायला तयार झालेले आहेत. पी एम आर डी एचा अठरा मीटरचा रस्ता मंजूर आहे, त्या ठिकाणी वहिवाटीचा कच्चा रस्ता आहे. जर का रांजणगाव एम आय डी सीने मान माननीय सहकार मंत्र्यांनी जे विधिमंडळ सदस्य आहेत व इथल्या स्थानिक कारेगाव ग्रामपंचायत व इथल्या प्रश पायाभूत विकास करण्याच्या संस्थेंनी जर याच्यात लक्ष घातलं तर निश्चितपणानं आपल्याला रांजणगाव एम आय डी सीला भूषावा असणार आणि साडेचारशे कंपन्यांची सोय होईल अशी आणि या शेतकऱ्यांचं पण या परिसरामध्ये नंदनवन होईल. या दृष्टिकोनातून विकासाचं महत्त्व यांनी जाणून घेतलेले ते रस्ते द्यायला तयार आहेत. जर या ठिकाणी निधी पडला, कॉन्क्रिटीकरण झालं, डांबरीकरण झालं त्या रस्त्यावरती, तर निश्चितपणानं आपल्याला येणाऱ्या काळामध्ये एक अ, पायाभूत विकासाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची पाया आणि टप्पा पार पडेल. आणि जी सुपाची एम आय डी सी आहे ज्या ह्या भागातून पूर्व शिरूरच्या बाजूला कंपन्यातून जो ओघ जातो तर त्यांना सुद्धा ॲक्सेस तयार होईल.